हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? चला मी तुम्हाला भाजी दाखवते. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचं रुटीन दाखवते तुम्हाला. चला तर मग या, चला माझ्याबरोबर माझं रुटीन बघायला. कसली भाजी आज मी करणार आहे. चला तर मग चालू करूया स्टार्ट. कशा आहात तुम्ही? कसं आहे तुमच्या इथे थंडी? आमच्या इथे गेली थंडी. आता मी हे तुम्हाला माझं रुटीन दाखवते कसं आहे ते बघा. पहिले स्टार्ट करणार आहे, भाजी फोडणीला देणार आहे. बघा मी कशी भाजी करते. हा कांदा घेतला आहे, खोबरं ह्याला भाजून घेणार आहे आणि आलं, लसूण, कोथिंबीर, टॅमॅटो याचं वाटण करणार आहे भाजून. आता तेल टाकूया आपण. मोठे 2 चमचे तेल टाकलं. मस्तपैकी आपण फोडणी देते. या शेकटाच्या शेंगाची भाजी करणार आहे. ह्या मी थोड्या गरम पाण्यात मीठ टाकून थोड्याशा वाफ शिजवून घेतलं, म्हणजे त्याचा वास जातो, असा वेगळा तुरट असा वास असतो तो निघून जातो आणि स्वच्छ पण होतात. बघा हा कशी मी रस्सा भाजी करते याची बघा तुम्ही. हे माशी दाखवल्याप्रमाणे कांदा, खोबरं, आलं, लसूण, टॅमॅटो याचं वाटण करून घेतलं आहे भाजून. माशी दाखवलं ना तुम्हाला खोबरं कांदा त्याचं असं भाजून घेतलं आणि त्याचं हे मिक्सरमध्ये मस्त बारीक वाटून घेतलं. आता बघा मी फोडणी चला तर मग पहिल्यांदा फोडणीला आपण मोहरीची तडतड तडतड फोडणी झाली मोहरी का आपण थोडंसं जिरं टाकू. जिरं झालं थोडासा कढीपत्ता टाकू. कढीपत्ता झाला तर लाल मसाले टाकूया. थोडासा मसाला टाकूया. त्यातच आपण लाल मसाले टाकूया. हळद टाकू मस्तपैकी, तिखट मसाला टाकूया, थोडासा हा पण टाकू. मस्त घरचा मसाला टाकला, हळद टाकली आणि वाटण टाकलं. त्याला चांगलं आपण परतून घेऊया मस्तपैकी.
थोडासा आपण हा तिखटवाला माझा घरचा मसाला तो टाकूया, आत्ता बनवलेला नवीन. थोडासा मीठ मसाला टाकूया. बघा तुम्ही टाकून या भाजीला थोडासा मीठ मसाला भारी लागते भाजी. मस्त परतून घ्यायचं. मीठ टाकूया, मीठ टाकूया. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. मस्त आपलं वाटण बघा गोळा झाला म्हणजे आपलं वाटण चांगलं परतून झालं. बघा आता याच्यात आपण या शेंगा टाकूया. मस्त परतून घेतल्यावर पाणी घालायचं आपल्याला याच्यात. कशी मस्त भाजी भारी लागेल. थोडंसं कमी पडेल वाटतं, थोडंसं टाकते मी. मस्त पाणी टाकूया आपण. अजून थोडं पाणी टाकू. जसं तुम्हाला रस्सा पाहिजे तसं तुम्ही पाणी टाकू शकता, जसं तुम्हाला घट्ट पाहिजे तसं करू शकता. बघा मस्त आपली भाजी झाली. आता होईल कडाला का भाजी तयार. झालं आपली भाजी.
किती छान कलर आला भाजीला आपल्या छानपैकी. तुम्ही पण अशा वाटणाची भाजी करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी झाली ती. हां, मस्त शेकट्याची शेंगाची भाजी झाली आपली. आता याला कड येऊन द्यायचा मस्तपैकी, एक कड येऊन द्यायचा मोठा. आपली भाजी तयार. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. चला कड येऊस तर तुम्हाला डाळीला फोडणी करून दाखवते मी. माझी डाळी अशी करते ती बघा. डाळीला फोडणी देते तोपर्यंत कड येऊस तर. डाळीला फोडणी देते. किती छान झाली आपली भाजी, मस्त तवंग आले भाजीला. तुम्ही पण अशी करून बघा आणि कशी वाटते तुम्हाला माझी भाजीची टेस्ट नक्की सांगा. अशी करून बघा तुम्ही, तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे वाटण करा भाजून आणि नुसतं फोडणी द्यायची, बाकी काही मसाला नाही. घरचा मसाला टाकायचा, हळद टाकायची, मीठ मसाला असला की टाका. जसं तुम्हाला हवे तशी ग्रेव्ही ठेवा. पातळ पाहिजे, अजून घट्ट पाहिजे, अजून सुकी पाहिजे तर कमी पाणी टाका. डाळीला फोडणी देऊया आपण. मोहरी टाकूया, जिरं टाकूया, लसूण, हा टॅमॅटो, हा कढीपत्ता, मिरची टाकूया एक. आणि डाळ आपली शिजून घेतली मस्तपैकी. त्याला कढी असतं तुम्हाला डाळीला फोडणी देऊन दाखवते बघा.
हळद टाकूया. कशी वाटली माझी शेपटाची शेंगाची भाजी नक्की सांगा कमेंटमध्ये. डाळीला फोडणी देते आता मी. जरा कढी असते तुम्हाला डाळीला फोडणीची दाखवली कशी देते. मी डाळीला फोडणी देते आता. जेवढी डाळ पातळ पाहिजे तसं पाणी घालणार. हे मीठ घालते चवीनुसार, कोथिंबीर घालते थोडीशी. कशी वाटली माझी डाळीची फोडणी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपली भाजी पण होत आली. आपली भाजीला पण कड आलाय मस्तपैकी. किती छान झाली भाजी आपली बघा, छान कड आलाय बघा. शेंगा पण शिजल्या बघा, शेंगा पण शिजल्यात. हा गरम आहे, किती छान झाले ना. तुम्ही पण अशी करून बघा आणि कशी वाटली माझी भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. डाळ पण आपली होत आले, डाळ पण झाली आपली मस्तपैकी. या आता मग चला जेवायला. काय काय झालं माझं सगळं जेवण दाखवते तुम्हाला आता मी. आपल्या चपात्या झाल्या सकाळी, मस्तपैकी चपात्या झाल्या, सगळ्या चपात्या झाल्या सकाळीच झाल्या त्या. ही डाळ झाली आपली मस्तपैकी. अरे देवा, डाळ झाली, ही पण भाजी पण झाली आपली मस्तपैकी भाजी झाली. कसं वाटलं माझं आजचं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा. कशी वाटली माझी shengyachi bhaji तेही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण अशी भाजी करून बघा. हा भात पण झाला गरम गरम बघा, मस्तपैकी भात झाला आहे, चपात्या झाला. या तुम्ही सगळेजण माझ्याकडे जेवायला. चला मग, कसा वाटलं माझा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. कसं वाटलं माझा ब्लॉग हा, कसा वाटलं माझं आजचं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा मला. ही डाळ पण आपली मस्त झाली बघा, घट्ट झाली एकदम मस्तपैकी. भात झाला, चपात्या झाला. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.